Shadow Breakers.
Shadow, shadow.
Swarajya boys यांचा कोल्हापूरचा स्वामी, स्वामी समर्थच्या रूपातील हा मोठा गणपती. तर आपण आलो आहे आता इराणी खणीजवळ. कोल्हापूरमधील मोठमोठ्या गणपतीचे विसर्जन इथं केले जातं. तर गणपतीची आरती केली जाते मोठ्या भक्तिभावाने. ही लास्टची आरती असते, त्यामुळे इथे गणपतीला आरती करून मग पाण्यामध्ये विसर्जित करतात. तर बघा, ते आता घेऊन चालल्यात गणपतीला पाण्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी विश्रांत कांबळे Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आज आहे गणपती विसर्जन, अनंत चतुर्थी. तर आपण तुम्हाला दाखवण्यासाठी आलो इथे इराणी खणीवरती गणपती विसर्जन कसं केलं जातं. हे आपलं लहान गणपती आहेत, म्हणजे लहान म्हणजे मोठ्याच मंडळाचे आहेत, पण हे गणपती आपले ह्याच्यावरती नेऊन आतमध्ये खणीमध्ये सोडतात. आणि जे मोठे असतात 10, 11, 12 फूट, 15 फूट, 21 फूट, ते क्रेनच्या साह्याने पाण्यामध्ये सोडतात. तर तेही तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं आलो आहे. तर बघा गणपती कसा विसर्जन होतोय. हा दुसरा गणपती चाललाय पाण्यामध्ये विसर्जित व्हायला. मशीनद्वारे कसं छोट्या गणपतीचं पाण्यामध्ये हे करतात बघा, पाण्यामध्ये कसं टाकला जातो, पाण्यामध्ये न जाता हे मशीनद्वारे टाकलं जातं. आपले घरगुती 10 दिवसाचे गणपती असतील तर ते दाखवण्यासाठी आले मी. बघा मशीनद्वारे कसा पडतो. मी साईडून पण दाखवतो गणपती कसा पाण्यामध्ये पडतो. तर एका जागी पडत नाही हा, दोन गणपती पडल्यानंतर परत मशीनची जागा चेंज करतात आणि हा बरोबर पाण्यामध्ये गणपती पडला जातो. न पाण्यामध्ये जाता सेफली आपण गणपतीचं विसर्जन करू शकतो. तर हा आलाय मोठा गणपती. तर याचं विसर्जन मी तुम्हाला दाखवतोय पाण्यामध्ये कसं होतं. अमर तरुण मंडळ या मंडळाचा हा गणपती आहे. तर चला दाखवतो तुम्हाला हा गणपतीचं विसर्जन कसं केलं जातं मोठ्या गणपतीचं. मित्रांनो, इथंपर्यंत येऊन मी व्हिडिओ करतोय, तर तुम्ही नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. गणपतीची आरती सुरू आहे.
ट्रॅक्टर पुढे.
हे बघा क्रेन, यावरती गणपती ठेवून मग तो पाण्यामध्ये सोडला जाईल. आणि या पाण्यामध्ये काही घात होऊ नये किंवा कोणी काय दुखापत होऊ नये म्हणून हे पाण्यामध्ये सतत फेऱ्या मारत होते. तर हे गणपतीच्या पाठीमागचे जे बॅकग्राऊंडला असतं ते आता बाहेर काढतायत कमान, कारण ती फायबरची आहे, त्याच्यामुळे ती पाण्यामध्ये नाही सोडणार. आणि मंडळाच्या तर्फे त्यांना दुधाचा अभिषेक घेतला आहे, दुधाचा अभिषेक घालतायत मंडळाची मुलं त्यांच्या. तर हे बघा कसं उचलून सरकवतायत गणपतीला. मोठा गणपती आहे.
खूप मेहनत करावी लागते. क्रेन ही थोडे उंच करून ठेवलेले आहे त्या लेवलमध्ये. आता आहे क्रेनमध्ये गणपती, तर क्रेन चालले आहे, ते मोजून घेतात की मंडळाचे कार्यकर्ते किती आहेत. 4 लोक मंडळाचे, बाकी सगळे क्रेनवाले. कारण की गणपती आतमध्ये गेल्यानंतरनं एका साईडहून ढकलावा लागतो, म्हणून मंडळाचे कार्यकर्तेही घेतलेले आहेत त्यांनी आतमध्ये. तर बघा आता ही इराणी खण आहे, ही खूप खण खूप खोल आहे. याचा अंत जास्त न असं म्हणाय म्हणलं तर जास्त कोणी लावू शकत नाही, एवढा खोल आहे याच्यामध्ये. 21 फुटे ही गणपती इथे विसर्जित केले जातात सगळे. तर बघा कसं क्रेनच्या साह्याने गणपतीला पाण्यामध्ये घेतलं जातं. मंडळाचे कार्यकर्तेही आहेत इथे, पोलीस आहेत, कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, फायर ब्रिगेडचे माणसं आहेत. हे बघा खाली घेऊन चालल्यात पाण्यामध्ये. कमीत कमी या ठिकाणी 8 ते 9 क्रेन लागलेले आहेत. 8 ते 9 क्रेन मोठमोठे गणपती सोडण्यासाठी 8 ते 9 क्रेन आहेत. समोर 2 क्रेन दिसतात, इथे एक आहे आणि याच्या दुसऱ्या साईडलाही कमीत कमी 5 ते 6 क्रेन आहेत. तर हे बघा आता हा गणपती एका साईडला सरकवून पाण्यामध्ये विसर्जित करणार आहेत. तर बघा गणपती एका साईडला सरकवतात थोडे. आता हे खोल पाण्यामध्ये आहेत, तुम्हाला वाटत असेल पाणी कमी आहे, गणपती पाण्यामध्ये पडल्यानंतर तुम्हाला समजेल की किती खोल आहे पाण्यामध्ये. तर बघा आता एक साईडून येत आहेत सगळे एका. आता बघा आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
या लवकर पटपट. ते समोर जो ट्रॅक्टर आहे तो ताबडतोब पुढे.
Shadow Breakers. Shadow. Shadow.